गुड मॉर्निंग सर्वांना. आज आम्ही एका वॉटरफॉलमध्ये चाललो आहे आणि शक्यतो तो म्हणजे जो वॉटरफॉल्स आहे तो कोणाला माहिती नाही आहे. तर तो शक्यतो एका व्यक्तीचा प्रायव्हेट असा आहे, पण तिथे बरीचशी लोकं जातात. आणि म्हटलं आज संडे आहे तर म्हटलं मुलांना घेऊन जावं. हे काय आरव मस्त झोपला आहे, ग्राउंडला गेला होता, त्याला आम्ही ग्राउंडवरनंच उचललं, कारण आधी नव्हतं म्हणत मला नाही यायचं, कारण त्याला क्रिकेट एवढी प्रिय आहे की क्रिकेटशिवाय तो राहू शकत नाही. आणि संडेला सुट्टी असते त्यामुळे दिवसभर तो क्रिकेटच खेळत असतो. त्याला गेलो आणि ग्राउंडवरनंच उचललं, ड्रेसच नव्हता. तर तो म्हटला ड्रेस नाही मम्मा काय करू, म्हटलं राहू दे आपण हाच ड्रेस घालू. आणि मला त्याला सोडून जायला असं फार वाईट वाटलं, म्हटलं नको त्याला कसं सोडून जायचं, कारण तो यायला तयार नव्हता, त्याला जबरदस्तीने जाऊन आणलं. आणि प्रियंकाला घेऊन चाललोय, म्हणजेच आमची स्वीटी, माझ्या मामांची मुलगी, तर तिला मी घेऊन चालली आहे सोबत. आणि अस्मिता आहे, छान मेकअप शेकअप करून बघा बरं कशी <laughs> आली आहे.
ए मम्मा चांगलं बोल, हे कट करायचं का परत
आज संडे आणि आमचं दहावीचं वर्ष आहे बरं का, तरी पण आता बघा इकडे कसं चाललंय, छान मस्त मजेमध्ये मेकअप बिकअप करून अगदी. <laughs> आणि मेकअप नाही केलेला, नॅचरल आहे आमचं सगळं ब्युटी. आणि पोहोचू आम्ही थोड्या वेळात. तर मी तुम्हाला तिथे पोहोचल्यानंतर अपडेट देईल की आम्ही कोणत्या वॉटरफॉल्सला आलो आहे. आणि मस्त वॉटरफॉल्स आहे, सगळ्यांना आवडेल. तर मी ना डिस्क्रिप्शनमध्ये ना तिथल्या लोकेशनची लिंक शेअर करते आणि ॲड्रेस पण टाकते. मोस्टली सगळ्यांना माहितीच आहे, गेलेही असाल तुम्ही. तर कामशेतमध्ये आहे. तर आम्ही थोड्याच वेळात पोहोचू तिथे. प्रियंकाला घेणार आहोत आणि मग निघणार आहोत, कारण माझ्यासोबत पार्टनर एकच असतो, ती म्हणजे प्रियंका. भरपूर फ्रेंड्स अशा नाही आहेत मला, आणि जे फ्रेंड्स आहे आपल्या आश्रमातले सगळे आजी आजोबा माझ्याच असतो, जेवढे कॅपेबल आहे, ज्या चालू शकतात, फिरू शकतात. तर आत्ता पुढचं प्लॅन आहे आळंदीला जायचं. आणि मला माझी आजी सासू म्हटली मला तू मांढरदेवीला घेऊन जा, म्हटलं ठीक आहे नक्की नेते. तर मांढरदेवीला आजीला एकदा घेऊन जायचं आहे. तर पुढचे अपडेट मी देत राहील. आम्ही थोड्याच वेळात पोहोचू. बाय. स्वीटीच्या घरी आलो आहोत आम्ही सगळेजण. ए आवरलंय का?
हा चल आली का तू?
चल डेलू, काय ग डेलू, काय करतीस? ओले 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 ओले, उचल तिला, उचल उचल उचल.
ती बाहेर जाईना अगं, पळून पकड तिला.
नाही पळत. आरो घे तिला कडेवर, आरो घे तिला.
तो झोप येते.
अरे तुला ती ओळखते. घे रे घे, धर असं मी घेते. ये बाबडी, ये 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 ये. शांत शांत शांत, रिलॅक्स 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 रिलॅक्स. दाखव कर व्हिडिओ. बास बास. कशी डेलू बघितली का? एक्साइटेड, सगळ्यांना ओळखते ना ती. सगळ्यात आधी आरोला ओळखते, मग आम्हाला ओळखते.
एक पेंटिंग आम्ही काढलंय. कसं चाललंय बघितलं? कसे चाललंय बघितलं? हा? बाश बाश. झुको झुको झुको.
हे काय? अरे
अरे अरे
आरो आरो इकडे लग्न लग्न काढले म्हणून इकडे घराला पेंटिंग पण चालू देण्याचं काम चाललंय.
अरे लग्न नाही, गणपती गणपती.
गा बस, मला स्वीटीने सांगितलं लग्न आहे बरं का ह्याचं, म्हणून लग्नासाठी आम्ही घराला पेंट करतोय.
ओके. स्वीटीला माहिती, मला माहित नाही माझं लग्न आहे.
दाबून धरलं हिला, कसं वाटतंय?
ह्या आहेत आमच्या मामी.
अगं हिला त्रास होतोय बघ ना.
ओ गो ओ गो, तिची कटिंग करा बाबा, कटिंग करा.
तिला किती त्रास होतोय बघ ना. ने ना हिला.
हॅपी फ्रेंडशिप डे बाळा.
स्वीटीने बघा किती छान ड्रेस घातलाय.
हाय गाईज, बघा ना.
फ्रेंडशिप डे काय म्हणतात मग मैत्रिणी?
Happy friendship day
Happy friendship day.
का जायचं ना कुठे खायला वगैरे.
डेला, हॅपी फ्रेंडशिप डे. छान घातलाय वन पीस.
अरे तुझं फ्रेंडशिप डे पोरं बिरं काय घेऊन गेला मग?
तुम्ही येताय का फिरायला?
किती वाजता उठलं सकाळी?
आलो. अयो, क्रिकेटच्या मॅचवरनं पिक केला काय मम्मीने तुला?
नको म्हणाल्या मामी. हा, त्याला डायरेक्ट तिकडनं जाऊन आणले, ग्राउंडवरनं उचललंय त्याला.
घेऊन आला नाही का सांग. चांगला लोकेशन आहे ते कोंडेश्वर, माहिती आहे का?
छत्री घेऊ काय?
घे ना.
गाडीचा रंग काळा का घेतला तो नाही कळलं पण मला.
ए मस्त दिसतो.
आम्ही नाश्ता करून आलो नव्हतो म्हणून आमच्या मामींनी आमच्यासाठी चहा आणि बिस्किट केलं. मनुताईला खायला दिलाय, कारण थोडंसं लवकर निघालो त्यामुळे ब्रेकफास्ट तयार नव्हता. आणि म्हटलं चला जाता आता काहीतरी खाऊयात, पण बाहेरचं हॉटेलमधलं खाण्यापेक्षा घरी खाल्लेलं कधी पण बेटर, नाही का? अभिजितचं लग्न काढलं आहे, यंदा कर्तव्य आहे. आणि बघा नुसता दात काढत असतो, हे बघा
मी कधी दात काढले?
नुसता हसतो. मला म्हणतो तुला व्हिडिओ काढण्याशिवाय दुसरं काही येत नाही. आता मी त्याच्या घरी आली आहे म्हटल्यावर मग व्हिडिओ काढणार.
मी असं बोलणार पण नाही, मी असं बोलणार पण नाही, कारण की मला तर तेवढं पण येत नाही, मी असं का बोलेल?
आता यंदा कर्तव्य आहे, लग्न आहे त्याचं, त्यामुळे यावेळेस बँडबाजा वाजवायचा आहे आणि त्यांना सुंदरशी अशी सून घरी आणायची, हो ना. आणि कारण घरात थोडी मदत करायला पाहिजे कोणीतरी, कारण त्यांची हार्टची सर्जरी झाली आहे, घरात हेल्प करायला कोणी नाही आहे. आणि त्यामुळे या यंदा कर्तव्य नक्की आहे बरं का सगळेजण या लग्नाला. आणि त्याच्या मनामध्ये किती पोरी मला माहिती नाही आहे, पण घरातल्यांनी जी बघितली तीच सिलेक्ट करणार आहे तो, हो की नाही रे?
हो बरोबर.
मी अशीच गंमत करते, त्याची गर्लफ्रेंड आहे की नाही रिअल मला माहिती नाही आहे, पण अशीच मी तशी मजा करत असते. असेलही माहीत नाही कॉलेजमध्ये, आता कॉलेज लाईफ तर संपलं आहे. आमचा हिरो इंजिनियर आहे. कोणता इंजिनियर रे?
बस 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 झालं, बस झालं.
इंजिनियर सांग ना तू कोणता आहे?
नाही नको, याच्या पुढे नाही मी काय बोलू शकत, सॉरी.
हे जे आरो दादा आहे ना, सकाळी भल्या पहाटे उठून क्रिकेट खेळायला गेले होते आणि बघा आता क्रिकेटच्या ड्रेसवरच तो आला इकडे, कारण त्याला ग्राउंडवरून आम्ही उचललं. आता त्याला खूप भूक लागली आहे, त्याच्या आजीने त्याला चहा बिस्किट दिलंय खायला. हो की नाही आरव? हो म्हणतोय, <laughs> झोप येते अजून. आहोत. आणि खूप छान प्रकारे मामींनी मशरूमची भाजी आणि पोळी खाऊ घातली. म्हटलं हॉटेलमधला खर्च वाचावा म्हणून आज म्हणजे खरं तर परत थांबायला वगैरे वेळ लागला असता, म्हणून मामींच्या इथेच त्यांनी छान छान आज संडे असल्यामुळे मशरूमची भाजी आणि पोळी केली होती.
अरे लागलं तिला. लागलं ना तिला, लागलं. ह्याला सांगा
मुलांनी चहा आणि बिस्किट घेतलं, मी मशरूमची भाजी आणि पोळी खाल्ली, कारण त्यांची कामं पण चालू आहे पेंटिंगची वगैरे.
त्यांचा दात पण नाही घासले, काल पण दात नव्हते.
आणि म्हटलं चला इकडे बघा कशी मस्ती चालली ते बघा,
उई, बाबा कशा नाटके करतोय हा.
किती वात्रट मुलं आहेत
ए, चल चल मात्र गाणे चला, ऑनलाईन नको नाटक.
बघा इकडे मस्ती. त्याला आणणं ही चूक आहे नाही का.
आणि
मशरूमची भाजी आणि पोळी राईस खूप छान वाटलं मला. इतकी भूक लागली होती, इतकी भूक लागली होती आणि मस्त वाटलं खाऊन. आणि अगदी ते त्यांचा स्वयंपाक करणं म्हणजे खूप भारी आणि हाताला खूप चव आहे आणि खूप छान भाजी झाली होती मशरूमची, अगदी हॉटेलमध्ये खाल्ल्यासारखाच फील आला मला. आणि खरोखर खूप छान भाजी होती, मला आवडली. आणि चला आता टेन्शन नाही आहे, कुठे थांबायची गरज नाही हॉटेल बिटेल. आणि उशीर झाला म्हणून मी नाश्त्याला घरी थांबले नाही. मग मामींनी इथे आल्यावर आमचं छान स्वागत केलं, मुलांना चहा बिस्किट दिलं आणि मी मशरूमची भाजी आणि पोळी खाल्ली. आता आम्ही निघालो आणि संध्याकाळपर्यंत रिटर्न परत मला प्रियंकाला घरी सोडायचं आहे आणि मग घरी जायचं आहे. तर thank you मामी. तुमच्या मामी अशा आहेत का छान गोड?
हे म्हणून हे लावून टाक म्हणजे पूर्ण होईल.
आम्ही आत्ता फायनली निघालो आहोत कोंडेश्वरला आणि आमच्यासोबत एक नवीन ड्रायव्हर घेतला आहे, कारण झालं काय माहिती का, माझं काम वाचलं म्हणून नवीन ड्रायव्हर अरेंज केला आहे. अचानक इमर्जन्सी ड्रायव्हर मिळाला आम्हाला आणि ड्रायव्हरची बायको पण सोबत आली आहे, ते म्हणजे तुषार. आणि त्याची वाईफ सुद्धा आली आहे, म्हणजेच आमची मानसी, म्हणजे आमच्या पिल्लांची मामी. आणि आमचं छोटंसं पिल्लू पण आलंय बघा, त्याचे छोटे छोटेसे पाय. आणि सगळेजण आम्ही निघालो आहोत फिरायला.
Hi, what can I do for you?
पावसाळा पूर्ण झाला तरी आम्ही कुठेच गेलो नव्हतो आणि आता असंही पाऊस संपतच आलाय, विशेष कुठे पाऊस नाहीये, पण लोणावळा साईडला थोडं थोडंसं पाऊस आहे.
सिरी आहे का इथं बघ. Hi, what can I do for you? Media दाब रे. ॲडव्हान्स किती मला माहिती नाही.
तर आता थोड्याच वेळात आम्ही पोहोचू आणि असेच अपडेट मी देत राहील.
पुढच्या ह्याला नाहीये बघ. हे पुढच्या ह्याला नाहीये का रे असं? पुढच्या अरे आपल्या अजून जायचंय ना.
कोंडेश्वरच्या थोडंसं अलीकडे आहोत आणि थोड्याच वेळात पोहोचू. आणि इथे नदी आहे का ओढा आहे ग?
थोडा
नदी केवढं कन्फ्यूज आहे, कारण एवढं काही विशेष येणं होत नाही, त्यामुळे माहिती नाही आहे. पण आज रविवार असून पण गर्दी फार कमी आहे, त्यामुळे ह्या पॉईंटला आलो. आणि असंही पावसाळा म्हणजे विशेष असं पाऊस नाही आहे, थोडासा आहे, पण भरपूर पाणी आहे, बघू शकता. आता कोंडेश्वरला आम्ही मंदिरात पोहोचू थोड्या वेळात. आणि आरवचं रडू गेलं का?
गप तू पाहू.
रुसला होता बघा केवढा. <laughs>
ओठांची मोड खोल. काय चालू आहे?
अशा प्रकारे आम्ही कोंडेश्वर रोडला आहोत आणि ग्रीनरी बघू शकता गाईज, काय ग्रीनरी आहे, डोंगर, काय झाड, काय पक्षी,
काय त्या म्हशी, काय ती टाकी,
काय त्या म्हशी,
सगळं लय भारी भारी भारी.
सगळं लयच भारी भारी बर का. आणि मस्त पॉझिटिव्ह वाईब्स अशा आल्या आहेत एवढी ग्रीनरी ग्रीनरी बघून.
दाना दाना डोक्याला पण लागतंय, गाडीचं हे रूपटॉप डोक्याला पण दाना दाना लागतंय.
धन्यवाद सुनील शेळके चांगला रोड केल्याबद्दल.
आणि दादांना आम्ही धन्यवाद मानतो असं तुषार दादा म्हणतायत.
आई
लय छान रोड केलाय सुनील शेळके.
आमदार, माजी आमदार ना
नाही, चालू आमदार चालू आमदारांनी एकदम चांगला रोड केलेला आहे.
चालू आमदार.
होतो फक्त.
मग भीती वाटत होती, भीती.
आम्ही फायनली कोंडेश्वर मध्ये आता पोहोचलोय, थोड्याच वेळात मंदिरात जाऊ. आणि आमचं पिल्लू छानसं झोपलं आहे, अजून झोप चालली त्याची. ऍक्च्युली प्लॅन म्हणजे त्याला रिटर्न घरी बाळाच्या मम्मीला पाठवणार होतो, म्हणजे आरवच्या मामीला, पण मग पिल्लू राहिलं, त्यालाही कळलं हे थांब का मी बोलते ना, मग त्यालाही
किती जोर जोरात. म्हणून इकडे बघ, धबधबा बघ.
या धबधब्यापाशी थांबलो होतो मग आपण.
कळलं की अरे मला बोलू दे की.
हा ओके.
अरे धबधबा बघ, तिचं नको ऐकू दे.
किती मोठा धबधबा आहे.
मामूस
अच्छा अच्छा अच्छा, तेवढा मोठा आहे.
तुषार मामा, तुषार मामा, आपण जायचं.
फायनली आम्ही कोंडेश्वर जवळ पोहोचलो. आता अजून मंदिरात गेलेलो नाहीये. आणि मस्त सगळीकडे वॉटरफॉल्स आहे मोठे मोठे असे, पण आता शक्य नाही आहे वॉटरफॉल्सच्या खाली भिजणं. फक्त थोडंसं फिरायला आलो होतो आणि फिरून लगेच निघणार आहोत. अरे तुला भिजायचं का पाण्यात? होय अंडी.
ए काय करायचं?
हा म्हणलं तरी बी नाही काय.
आपण मंदिरात जाऊ, मस्त दर्शन करू. उद्या श्रावणी सोमवार आहे नाही का? अंतरावरती.
लगेच कळलं गाडी थांबली.
आणि वॉटरफॉल्स बघू शकता तुम्ही.
मी जाऊन येईन, मी बसतो गाडी.
गबस, मी हे आणलं होतं मग त्याच्याशिवाय नाही आहे.
आणलंय का?
काय आणलंय? फायनली आम्ही कोंडेश्वर मंदिराच्या इथे पोहोचलो आहोत, पण अजून मंदिरात पोहोचलो नाहीये. आधी वॉटरफॉल्सला जाणार आहे आणि नंतर मंदिरात जाणार आहे. तर इकडे बाळाच्या पप्पांनी बाळाला कसं बॅगमध्ये घेतलंय बघितलं का गाईज?
वॉटरफॉल्सला
असे पप्पा असावे सगळ्यांचे. <laughs> बायकोला फ्री सोडून, बायकोला फ्रीडम देऊन मी स्वतः जबाबदारी घेतो असा वागणारा बाप म्हणजे तो पप्पा.
पुढं गाडी बघ.
आणि आमच्या ह्या मॉडर्न मॉडेल, हा मॉडेल मॉडेल धडकली पुढे.
काय आलं?
काय आलं? थोडीशी उलटी काढली वाटतं त्यांनी. अरे तुझे लय भारी
रविवार असून पण विशेष गर्दी नाहीये, शांत एरिया आहे सगळा मस्त.
एक हजार.
कोंडेश्वरच्या इथे, कोंडेश्वर कामशेतमध्ये येतं ना?
मम्मी कुठून आत का
हो.
घेऊ का त्याला?
नाही
साईड मानसी. सो आता आम्ही एक अननोन प्लेसवरती चाललो आहे. फक्त आमच्या माईताईला माहिती आहे ही प्लेस आणि आमच्या माईताई चालले आहेत पुढे. आता मी तुम्हाला माझा हे बघा, मी याच्यासाठी ब्लॉग करते सो that तुम्हाला पण ही खूप सुंदरशी जागा कळावी आणि खूप शांत जागा आहे.
वॉटरफॉल्स अँड डॅम.
ठीक आहे. आणि बघा माझा नवरा पुढे पुढे चाललेला आहे, माझ्या पिल्लाला घेऊन चाललेला आहे.
पिल्लाला घेऊन
त्याची आत्या इकडे आणि त्याची दुसरी आत्या बघा एकदम पुढे गेलेली आहे. एक नंबर सीन आहे,
ए त्यांना म्हणाव पुढे नका जाऊ.
एकदम शांत जागा आहे. I would definitely recommend की तुम्ही इकडे या म्हणून. ठीक आहे. ठीक आहे. इकडे खूप छान रील्स, फोटोज अँड इवन छान असा टाईम जो आहे ना तो तुम्ही इकडे स्पेंड करू शकता.
हा प्रायव्हेट डॅम आहे, म्हणजे कुणीतरी बांधलेला आहे.
हा प्रायव्हेट डॅम आहे, खूप मस्त आहे. चला पटापटा जाऊया आणि पटापटा बघूया. बघा माझा पुढे भाचा आणि भाची पण आहे आणि तुम्ही हा व्ह्यू एन्जॉय करा सगळ्यात पहिले. डायरेक्ट ब्रिजवरती पाणी आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. नादखुळा, एकदम नादखुळा.
याला डेव्हलपमेंटला तीस एक लाख रुपये खर्च लागले.
ओय ओय काय व्ह्यू आहे.
भिजण्यासाठी काहीतरी नाही खायचं इथेच खाऊ, थोडी खाऊन जायचं.
हळू काय करतो हा माझा नवरा. नादखुळा नादखुळा नादखुळा, हे नादखुळा नादखुळा नादखुळा. अहो जरा हळू चाला बर का. बघा जेव्हा तुम्हाला एक पोरगा होतो त्यावेळेस किती कष्ट करावं लागतं त्याला घेऊन यायला. Just check this view guys. होय होय. आणि बघा कष्ट चालू आहेत. मी पण जाते त्यांच्यासोबत एन्जॉय करायला. मला जाम भीती वाटते राव इथून जायची. बापरे.
वन मोर रेकमेंडेशन गाईज, अशा धबधब्याला यायच्या वेळेस अशा ड्रेस घालून येऊ नका, ठीक आहे. आता आपण जरा बघूया आता सगळ्यांना यांचे काय प्रॉब्लेम्स झाले. आणि आमच्या मनसुबाई आहेत बरं का, ह्यांचा आता फोटोशूट चालू आहे. ही इथे बघा सगळी ही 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 इथेच फोटोशूट चालू आहे.
मागचं काढ बरं.
मी जरा ह्याला हेल्प करते, ह्याचे हे काढून देते. बघा ह्याचा फोटोशूट चालू आहे.
लाथा नको मारू बाबा. चिकू.
आणि आमच्या माहीत आहे
हाय, कसं वाटला व्ह्यू नक्की सांगा कमेंट्स बॉक्समध्ये आणि तुम्ही पण नक्की व्हिजिटला या. आणि अगदी इथे कोणीच नाही आमच्या व्यतिरिक्त तरी कोणालाच हा पॉईंट माहिती नाहीये.
ॲब्सोल्युटली कोणी नाही. बघा इवन जे कपल्स आहेत ते इकडे येऊ शकतात आणि तुम्ही तुमचं टाइम स्पेंड करू शकता.
त्या दिवशी भरपूर पाणी होतं.
आणि आमचा आरव, आरव पहिले रडत होता पण आता शांत झालेला आहे. पडशील रे पडशील.
आमच्या हात
आणि हा माझा क्युटू म्युटू नवरा. हो
चल ना थोडंसं भिजूया.
नाही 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 नाही
नाही, पाय फक्त भिजव.
नको.
इथे ठेव असं स्टँडला कॅमेरा. आमचे फोटो काढतो.
हा जा मी घेते फोटो. काढायचे का तुला? हा माझा नवरा जाम वैतागलेला आहे आणि हा त्याचा भाचा. दे मला नंगू पंगू दे इकडे मला दे.
मानसी इथे बस.
हा
अरे फोन दे ना.
हे बघा ही आमची वंश आहे, वंश. हाय बाई. बापरे आरव पूर्णच नंगू पंगू झालेला आणि ही मनू आहे. आणि माझा बिचारा नवरा नुसता बसून आहे.
पडायचं पडायचं.
अरे आरव बघा, आरवची मस्ती बघा, नुसती मस्ती बघा, मस्ती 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 चालू आहे, नुसती मस्ती चालू आहे. आई आणि लेकाची मस्ती चालू आहे.
भरपूर घसरड आहे खाली.
हे आरव नको, आरव पडशील,
मी करतो ना त्याला.
खूप पुढे नको जाऊ.
आता असं घालून पाणी. हे पुढे नका जाऊ.
बघा इकडे काय चालू आहे बघा यांचं. आणि माझा नवरा बघा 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 मस्ती बघा, माय लेकीची मस्ती बघा, मस्ती नुसती मस्ती चालू आहे.
आरव
घसरड आहे, खाली जाऊ नको.
बघा बघा किती कष्ट करावं लागतात बघा, फुल एन्जॉयमेंट.
काय तू भिजायचं कर.
बघा आई तिची लेकाला ओरडतीये आणि याला आता खूप थंडी वाजतीये.
चटकन घसरशील. नाही घसरड आहे काय?
हा
ए स्वीटे,
बघा इकडे फुलटू फोटोशूट चालू आहे. स्वीटी गाईडलाईन्स देते कसे फोटो काढायचे ते. आणि माझा नवरा बघा फुलटू नुसते स्माईल करतो आणि वैतागलाय. बघा आई लेकाची काळजी घेताना.
मग का काय इथनं घसरलं ना डायरेक्ट ब्रेन डॅमेज.
मग चला जा बघा आरव थरथर कापतोय
आता भेळ वगैरे आणली का नाही?
आणि माझ्या नवऱ्याला भेळ खायची आहे. हा बघ भेळ त्याच्यात घेऊ का? गाईस तुम्ही बघू शकता नाद खुळा. आणि आमची वंश, वंश इन the sense Sweety.
भिजायची हवस आणि बाहेर यायची पण हवस.
बघा
आरवला भिजायची पण हवस आहे आणि बाहेर यायची पण हवस आहे. बघितलं का?
हा
नको, थंड, अगं खूप थंड पाणी आहे.
हा. आणि म्हणून आता भांडतीये, तुझा नीट व्हिडिओ निघत नाही म्हणून. बघा कशी भांडते, बघा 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 बघा. तुम्हाला तिचा आवाज येत नसेल, ती स्वीटीला बोलते अगं नीट फोटो काढ गं.
चांगला असतं रोगप्रतिकारक.
आई काळजी घेताना, एका पोराची काळजी घेताना.
आमचा चिक्या भिजल थोडा वेळ मोठा झाला शंभर टक्के.
आरोला तर खूप थंडी वाजत आहे.
आरव आणि दोघं जण.
क्युडी पाय क्युडी पाय.
मस्त वॉटर व्ह्यू आहे, बघितलं ना तुम्ही? आणि नॅचरल, म्हणजे कुणीच नाही, आमची फॅमिली व्यतिरिक्त कुणीच नाही आणि मस्त वाटतंय. तुम्ही पण या सगळेजण नक्की या. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला मेसेज टाका, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देते. मानसी भिज की तू. आमच्या ह्या मॅडम नुसत्या व्लॉगच करतायत, बाकी काहीच करत नाहीये.
हा.
<laughs> ए लास्टी आहे. <laughs>
चल आता तू
आमच्या व्यतिरिक्त इथे कुणीच नाहीये. आणि बाळाचे पप्पा बघा कसे बाळाला घेऊन बसलेत. बाप कसा असावा तर असा असावा.
हा
चल आता जा तू एन्जॉय कर, जा थोडं
नाही नाही
मानसी, बाळाचा बाप कसा असावा तर असा असावा, बाळाला
थोडं.
बरोबर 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 आहे.
सांभाळणारा.
म्हणजे माझा असा प्लॅन होता इथे येऊन मस्त चूल पेटवायची आणि मस्त काहीतरी व्हेज बिर्याणी वगैरे करायची, पण मटेरियल काही आणलं नाही आणि पावसामुळे सगळी लाकडं ओली आहेत. तर नेक्स्ट ट्रिपमध्ये आम्ही स्वयंपाक करणार आहोत अशी माझी खूप खूप मनापासून इच्छा आहे. आम्ही सगळेजण खात आहोत भेळ. आरवलं जायचं आहे वॉटरफॉल्समध्ये, रडतोय पण खाली इतका शेवाळ आलाय ना, त्यामुळे मला भीती वाटते. त्याला म्हटलं मी येते मग तुला घेऊन जाते. खूप वॉटरफॉल्स छान आहे. आम्ही थोड्या दिवसांपूर्वी आलो होतो तेव्हा खूप पाणी होतं, आता पाणी विशेष थोडंसं कमी झालेलं आहे पाणी. ए धर चाल,
मी घड्याळ म्हणतोय कसं काय कनेक्ट होतं माझं.
ए चल माझ्या
अरे आता मी कसं मागचं यार.
उतरले आणि मस्त मजा आली, खूप छान वाटतंय. खाली का नाही गेलास? मस्त मजा आली बर का. तू वेळ आहेस तुषार, जायला पाहिजे होतं. होय तुषार, तू जायला पाहिजे होतं खाली वॉटरफॉल्स.
कुठं खाली? नाही नाही नको, गाडी चालवायची. काय चड्डी पॅन्ट ओली झाली कुठून
बघा हा हा पूर्ण डॅम आहे एवढा असा, हा प्रायव्हेट डॅम आहे, कुणीतरी बांधलेला आहे आणि त्यांनी ॲक्च्युली हे वॉटरफॉल्स केलेले आहेत स्टेप तयार करून. मी आत्ता जिथे खाली गेले होते ना त्या ह्या वॉटर स्टेप आहेत. आणि आमच्या मानसी मॅडम, आमच्या बाळांची मामी तिकडे बसली आहे बाळाला घेऊन, आणि हे पाणी पूर्ण तिकडे जात आहे. कसा वाटला तुम्हाला हा आमचा व्हिडिओ? नक्की तुम्ही पण या पावसाळी भेट द्यायला. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thank you.
त्यांनी मी बुलेट काढतो, बुलेट बुलेट.
हे बघा.
हा.
आम्ही सगळेजण भेळ खातोय. येताना काकडी, केळी असं सगळं आणलं होतं, कारण इथे कुठेच रिसॉर्ट किंवा स्नॅक सेंटर खूप लांब आहे. आणि बाळाची मम्मीनी फ्रुटी पिली आहे, कारण भेळ वगैरे नको असतं, कारण ती ब्रेस्ट फिडिंग करती. त्यामुळे आम्ही खात आहोत भेळ, केळी आणि काकडी. असं मस्त एन्जॉय चालू आहे. तुम्ही पण या. आणि इकडे आमचा डान्स चालू आहे, थंडी असते म्हणून. हो ना.